panhala तालुक्यातील पोर्लेतर्फे ठाणे इथले उदय समूहाचे नेते, बाजार समितीचे माजी सभापती परशुराम खुडे यांचा 71वा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा झाला. विविध संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी विविध माध्यमांद्वारे त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. panhala तालुक्यातील पोर्लेतर्फे ठाणे इथल्या उदय उद्योग समूहाचे ज्येष्ठ नेते आणि बाजार समितीचे माजी सभापती परशुराम खुडे यांचा वाढदिवस दरवर्षी विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा केला जातो. खुडे यांच्या वाढदिवसानिमित्त ज्येष्ठ नागरिक आणि प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना योगगुरू सागर जाधव यांनी योगचे धडे दिले. तसंच प्राथमिक शाळा गोसावी वसाहतीमधील विद्यार्थ्यांना शालेय बॅग आणि अन्य साहित्याचं वाटप करण्यात आलं. ग्रामपंचायत संचलित स्पर्धा परीक्षा केंद्राला लागणारी पुस्तकं भेट देण्यात आली. आमदार डॉक्टर विनय कोरे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश पाटील, माजी तालुका पंचायत सभापती पृथ्वीराज सरनोबत, गोकुळचे संचालक अमर पाटील, दत्त दालमिया कारखान्याचे unit head S Rangaprasad, general manager Sangram Patil यांच्यासह विविध संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी परशुराम खुडे यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी सरपंच रजनी गुरव, अरुण पाटील, MP Chougule, Balasaheb Salokhe, Ananda Chechar, Suresh Kumbhar, Sambhaji Jamdade, Arun Patil, Mahadev Shinde, Abhilash Patil, Pandurang Patil, Pandit Chechar, Sarjerao Dhangar, Uttam Khaware, Arun Shewale, Nandkumar Gurav, तंटामुक्त अध्यक्ष अंगद शेवाळे, नृसिंह सरस्वती बँकेचे संचालक नायकू खवरे, वसंत लोंढे, दत्ता खवरे उपस्थित होते.